नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या Sharvi dk YouTube चॅनलमध्ये. सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. तर आज आहे स्पेशल दिवस, म्हणजेच आमच्या लाडक्या मेहुणीबाईंचा वाढदिवस. सर्वात आधी प्रियंका, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच मोठी हो, प्रगती करत राहा, हेच आशीर्वाद. वाढदिवसाचे सेलिब्रेशन हे खूप छान होणार आहे, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. दिदू संध्याकाळी शाळेतून आली, त्याच्यानंतर आम्ही सर्व आवरून पहिले गार्डनमध्ये गेलो. दिदू व शार्वी खूप खेळल्या. त्याच्यानंतर यांनी सुकी भेळ खायला घेतली. दोघीही जवळजवळ दीड दोन तास गार्डनमध्ये खेळल्यानंतर आम्ही आमच्या मेन कार्यक्रमासाठी निघालो. जाता जाता जवळच्याच cake शॉपमधून एक छानसा cake घेतला. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या मेन ठिकाणी hotel श्रेयमध्ये. हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर वेटर दादा सेलिब्रेशनची तयारी करतायत, तोवर birthday गर्लचे छान छान फोटो काढले, तसेच फॅमिली फोटोही काढून घेतले. थोड्याच वेळात वेटर दादांनी birthday गर्लसमोर cake आणून ठेवला. केकचेही थोडे फोटो काढून घेतले. दिदू व शार्वी गार्डनमध्ये खूप खेळल्यामुळे थकून गेल्या होत्या. माव कधी एकदाचा cake कटिंग करते व जेवण करून आपण कधी घरी जातोय याचीच वाट बघत बसल्या होत्या दोघीही. birthday म्युझिक लावून birthday गर्लनी cake कटिंग केला. त्याच्यानंतर birthday गर्लला cake भरवला व सर्वांनीही cake खाल्ला. त्याच्यानंतर आम्ही जेवणाची ऑर्डर दिली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच पुढील नवनवीन व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येत राहतील. थोड्याच वेळात आपली ऑर्डरही आपल्या टेबलवरती आली होती. चला तर आम्ही घेतो जेवणाचा आस्वाद. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आमचे birthday celebration कसे वाटले, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.